खासदार राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी मिरजेतून हजारो कार्यकर्ते कडेगावला होणार रवाना. सांगली जिल्ह्यातील कडेगाव इथं जिल्ह्याचे माजी पालकमंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण येत्या पाच सप्टेंबर रोजी होणार असून यासाठी खासदार राहुल गांधी उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी मिरज येथील I M A hall इथं काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांची बैठक संपन्न झाली असून त्यासंदर्भात मिरज शहरातून काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते जाणार असल्याचं या बैठकीत सांगण्यात आले. यावेळी मिरज शहर अध्यक्ष माननीय संजय मेंढे, माजी महापौर किशोर जामदार, माजी नगरसेवक निरंजन औटी, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते धनंजय भिसे, माजी नगरसेवक विशाल कलगुटगी, धनराज सातपुते, डॉक्टर राजेंद्र मेथे, डॉक्टर विक्रम कोळेकर, मा माननीय तौफिक कोतवाल, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, अशोक सिंह राजपूत, रईसा चिंचणीकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.